उदगीर तालुक्यात पत्रकार भवन व्हावे म्हणून गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून आजी माजी ज्येष्ठ पत्रकारांनी अनेक वेळा मागणी केली होती, पण उदगीर येथे पत्रकार भवन झाले नव्हते. हेच सर्व पत्रकार एकत्र येऊन एकजुटीने पाठपुरावा करून उदगीर तालुक्यासाठी पत्रकार भवन मंजूर करून घेतले. त्या पत्रकार भवनासाठी माजी मंत्री तथा आमदार संजय बनसोडे यांनी चार कोटी रुपये निधी मंजूर करून पत्रकार भवन बांधकाम करण्यासाठी भूमिपूजन केले. परंतु पत्रकार भवनाचे बांधकाम उदगीर येथील नामांकित ठेकेदार गुरुडे यांनी काम घेतले. पत्रकार भवनाच्या बांधकामाला सुरुवात केली, पिल्लरचे फुटिंग केली. नियमाने जर पाहिले तर फुटिंग केलेल्या पिल्लरला कमीत कमी दहा ते पंधरा दिवस पाणी पाजावे लागते. पण गुत्तेदार हा पत्रकार भवन निष्क्रिय दर्जाचे बांधावे या उद्देशाने फुटिंग केलेले पिल्लर दोनच दिवसात पाणी न पाजता बुजवले.
तसेच अतिशय निष्क्रिय दर्जाचे विटा वापरून पत्रकार भवनाच्या पायामध्येच खीळ पाडत आहे. पायाच मजबूत नसले तर पत्रकार भवन कसे मजबूत होणार? पत्रकार भवन निष्क्रिय दर्जाचे करून ठेकेदार व संबंधित अधिकारी लाखो रुपये खिशात घालण्याच्या प्रयत्नात आहेत असे दिसून येत आहे. ठेकेदार गुरुडे व त्यांचे सहकारी यांच्या निष्क्रिय कामामुळे पत्रकार भवनाचा पायाच मजबूत नसल्यास पत्रकार भवन कसे होणार व किती दिवस टिकणार, अशी चर्चा उदगीर शहरात चालू आहे.